राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे शिवाजी मानुदास कर्डिले हे चौतीस हजार चारशे सत्त्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत शिवाजी कर्डिले यांना एक लाख पस्तीस हजार आठशे एकोणसाठ मते प्राप्त झाली तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्राजक्ता तनपुरे यांना एक लाख एक हजार तीनशे बहात्तर मते मिळाली जालिंदर घेगे यांना एक हजार दोनशे चाळीस मते मिळाली वंचित बहुजन आघाडीचे अनिल जाधव यांना एक हजार दोनशे छत्तीस तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ज्ञानेश्वर गाडे यांना सातशे एकोणऐंशी महाराष्ट्र स्वराज्य पार्टीचे म्हसे साहेबराव पाटीलबा यांना सहाशे मते तर अपक्ष उमेदवार दीपक विठ्ठल बर्डे यांना पाचशे सत्तावीस इम्रान नबी देशमुख यांना दोनशे बत्तीस सिकंदर बबन इनामदार यांना दोनशे आठ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदीप मकासारे यांना एकशे बेचाळीस यलगार पार्टीचे जय साहेबराव माळी यांना एकशे पस्तीस तर अपक्ष उमेदवार अल्ताफ इब्राहिम शेख यांना एकोणनव्वद आणि अरुण भागचंद तनपुरे यांना अठ्ठ्याऐंशी तर या ठिकाणी नोटाला एक हजार दोनशे चौसष्ट मते पडली हा जो काही विजय माझा नसून हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी होणार नाही हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं मदत केली म्हणून खैरोबर साहेब आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड घडण्याचं थी काम केलं छोट्या माणसापासून तो मोठ्या माणसापर्यंत तरुण असतील ज्येष्ठ असतील वैवृद्ध असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं थी काम केलं आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली तर मीच विधानसभेचा उमेदवार या भावनेतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने कोणाचा नातेवाईक असेल कोणाचा मित्र असेल कोणाचे वेगवेगळे प्रकारचे संबंध असेल असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य माझा हा मोठा विजय झाला आणि या विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि किती कदाचित मला असं वाटतं धन्यवाद दिले तरी कमी पडतील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने क करेल कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता अपेक्षा न करता किंवा करडेले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल मग मी लोकापर्यंत जाईल अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता ज्याच्या त्याच्या परीने फिरण्याचं काम केलं आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खऱ्या अर्थाने पाहायला मिळण्याचं काम झालं महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील मी आता कोणाचं नाव घ्यावा असा माझ्याकडून प्रश्न निर्माण झाला कदाचित चुकून हुकून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही महायुती असं घटक पक्षाचे जे काही प्रमुख नेते असतील यांनी सगळ्यांनीच सहकार्य करण्याचं काम केलं विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना विश्वास होता खात्री होती करावरी मतदारसंघामधून करलेले विजय होतील या भावनिकूनच मला मदत करण्याचं काम केलं आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदापासून सा एकोणीसपर्यंत विकासाच्या कामाला मोठी साथ दिलीचं सहकार्य सा केलं आणि आज हा विजय केवळ विकासाचे आणि त्यांच्यामुळे पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे आहे म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांच्या सुद्धा मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो माहिती सरकार आला मंत्रीपदाची संधी आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील राज्याचे असतील देशाचे असतील ते निर्णय घेतील पण मला वाटतं त्याचं कारण असं एक आता निवडणूक